विजापूर नाका डीबी पथकानं एका केलेल्या कारवाईमध्ये चोरीच्या प्रकरणातील सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत.
मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढल्यानं पोलीस आयुक्तांनी तसंच पोलीस उपायुक्तांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या होत्या. विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास बातमी मिळाली, त्यावरून त्यांनी सापळा रचून प्रभाकर प्रकाश माने वय वर्ष एकोणीस राहणार कल्याणनगर भाग तीन यास अटक करून आरोपीकडून सोलापूर शहर हद्दीतील पाच व वालचंदनगर पोलीस स्टेशन इंदापूर जिल्हा पुणे हद्दीतील एक असे एकूण सहा मोटरसायकल जप्त करून एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख शीतलकुमार गायकवाड, गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, वामन शेळके आदींनी पार पाडले.